दशक चौथा, समास दहावा, मुक्ती चतुष्ट निरूपण. श्री गुरुभ्यो नमः. प्रप्रथम निराकार ब्रह्म होते. त्यामध्ये स्फूर्तिरूपी अहंकार उत्पन्न होऊन त्यानंतर पंचभूत निर्माण झाली. या सर्व गोष्टी आठव्या ज्ञान दशकात सांगितल्या आहेत. प्रथम स्फुरण पावलेला अहंकार वायुरूप असून वायूमुळे तेज प्रकट झाले. तेजाच्या आधारे अवरणोदक भरून राहिले. या अवरणोदकाच्या आधारेच शेषाने पृथ्वी धारण केली आहे. असो, पृथ्वीच्या भूभागाचा विस्तार 56 कोटी योजने आहे. त्याच्या भोवती 7 समुद्रांचे वलय असून मधोमध अजस्त्र मेरू पर्वत आहे. सोन्याचा हा महामेरू पृथ्वीचा आधार झाला आहे. मेरूची रुंदी 84,000 योजने इतकी असून ती जमिनीपेक्षा 16,000 योजनेवर उठली असून अत्यंत उंच आहे. मेरूच्या अवतीभोवती लोकालोक पर्वत पसरले आहेत. त्याच्या अलीकडे स्वर्गारोहण करतेवेळी पर्वत चढताना धर्मराजाखेरीज इतर सर्व पांडव मरण पावले. धर्मराज व श्रीकृष्ण दोघेच पुढे गेले असे महाभारतात वर्णन असलेला हिमालय पर्वत आहे. तेथून स्वर्गाला जाण्याचा मार्ग तुटतो. शिवाय वाटेत मोठमोठे सर्प थंडीत सुखाने पडून आहेत. ते पर्वतप्राय दिसतात. त्याच्याही अलीकडे महातपस्वी देह त्याग करण्यासाठी जात असलेला नारायण स्थान असणारा बद्रिकाश्रम लागतो. बद्रिकाश्रमाच्या अलीकडे बद्री केदार असून ते लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण पाहून येतात असा मेरू पर्वताचा विस्तार आहे. वर वर्णन केलेल्या मेरू पर्वताच्या मागील बाजूस मागे पुढे अशी 3 पर्वत शिखरं आहेत, ज्यावर ब्रह्मा, विष्णू, महेश्वर आपल्या परिवारासह राहत आहेत. ब्रह्मशृंग दगडाचे, विष्णुशृंग मरगजाचे आणि शिवशृंग स्फटिकाचे असून शेवटच्या शृंगाचे कैलास असे नाव आहे. विष्णुशृंगाला वैकुंठ तर ब्रह्मशृंगाला सत्यलोक असे म्हणतात. त्या खालोखाल इंद्राचे स्थान असलेली अमरावती आहे. या स्वर्गलोकातच गण, गंधर्व, लोकपाल आणि 33 कोटी देव विश्वातील सकल वैभव उपभोगतात. स्वर्गाचे वर्णन ते काय करावे? तेथे कामधेनू गाय आहे. कल्पवृक्षांचे अनेक वन आहेत. ठिकठिकाणी अमृताचे सरोवर दुधडी भरून वाहत आहेत. स्वर्गात मोजता न येतील असे चिंतामणी आहेत. रत्नपरिसाच्या खाणी आहेत. तेथील सुवर्णमय भूमी झगमगत आहे. त्या इंद्रभुवनात नवरत्नांच्या खड्यांचा अत्यंत रमणीय प्रकाश पडत आहे. सारांश, स्वर्गामध्ये सदैव आनंद असून हर्षामध्ये वेळ जातो. तेथे अमृताचे भोजन, दिव्य सुगंधी फुलांचा लाभ होतो. सदैव अष्टनायिका आणि गंधर्वाचे गायन चाललेले असते. तेथे तारुण्याला नाश नाही, रोग व्याधी होत नाही, वृद्धत्व मृत्यू कधी येतच नाही. त्या स्थानामध्ये एकापेक्षा एक सुंदर, एकापेक्षा एक शहाणे, निस्सीम, शूर, धीर आणि उदार असतात. तेथे ज्योतिरूपाचा दिव्य देह असतो, झळकणारे रूप असते. सारांश, तेथील यशकीर्ती प्रताप वर्णनाच्या पलीकडचे असतो. सर्व देवांचे वासस्थान असलेल्या वैभवशाली स्वर्गभुवनाचा महिमा कितीही वर्णन केला तरी तो कमीच आहे. या जगात माणूस ज्या देवाची भक्ती करतो तो त्या देवलोकात जाऊन राहणे हे सलोकता मुक्तीचे लक्षण आहे. असे देवलोकात राहणे ही सलोकता आणि देवलोकात त्या देवाजवळ राहायला मिळणे ही समीपता व देवाप्रमाणे रूप प्राप्त होणे ही तिसरी स्वरूपता मुक्ती होय. स्वरूपता मुक्तीत आकाराने देवाचे रूप मिळाले तरी त्याला श्री वत्सलांछन, कौस्तुभमणी, महालक्ष्मी इत्यादी त्या देवाचे विशेष वैभव मिळत नाही. एवढेच नव्हे तर देवलोकी गेल्यावर आपले पुण्य असेपर्यंतच तेथील सुख भोगता येते. पुण्य संपले की त्या लोकातून खाली ढकलून देतात. तेथील देव मात्र आपल्या सर्व वैभवाने राहतात. वर वर्णन केलेला सलोकता, समीपता, स्वरूपता या तीन मुक्ती नाशवंत आहेत, पण चौथी सायुज्य मुक्ती मात्र शाश्वत आहे. आता सायुज्य मुक्तीबद्दल सांगत आहोत, ते एकाग्रतेने ऐका.
कल्पांताच्या वेळी ब्रह्मांड नाश पावते, पृथ्वी मेरू पर्वतासह जळून राख होते, तेव्हा लोकसहित सर्व देव हेही नाश पावत असल्याने तेथे सलोकतादी मुक्ती कशा असू शकणार? पण कल्पांताच्या वेळीही निर्गुण परमात्मा काहीही परिणाम न पावता निश्चल होऊन राहतो, म्हणून निर्गुण भक्ती ही अचल आहे. अशा या सायुज्य मुक्तीचा शाश्वतपणा जाणा. निर्गुण परमात्म्याबरोबर ऐक्यतेने राहिले तर सायुज्य मुक्ती मिळते. सायुज्यता ही स्वरूपतः निर्गुण भक्तीच आहे. सारांश: सगुण भक्ती चळते आणि निर्गुण भक्ती अचल असते. सद्गुरू करून घेतले तर या सर्व गोष्टी स्पष्टपणे कळतात. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे चतुर्थदशके मुक्तिचतुष्टयः निरूपणं नाम दशमः समासः चतुर्थदशके समाप्तः.